नमस्कार. आज आपण एका अशा विषयावर बोलणार आहोत जो आपल्यापैकी अनेकांच्या घरात म्हणजे रोजच अनुभवाला येतोय, पण त्याचे परिणाम किती खोलवर जातात याकडे कदाचित आपलं लक्ष नसतं. सोशल मीडिया आणि मुलांचं आत्ममूल्य, म्हणजे स्वतःबद्दलची त्यांची जी काही भावना असते, आत्मविश्वास असतो, याचा नेमका संबंध काय आहे, यावर आज आपण जरा सविस्तर बोलूया.
हो, अगदी. हा खूप महत्वाचा विषय आहे आजच्या काळात.
BrainTech Therapy च्या माध्यमातून त्यांची आई बाबांची शाळा ही कार्यशाळा पण खूप चालते.
हो, ऐकून आहे मी त्याबद्दल.
तर याच नावाच्या त्यांच्या लेखमालेतला हा 13वा लेख आहे आणि शीर्षक आहे सोशल मीडियावरील तुलना, मुलांचे आत्ममूल्य.
शीर्षक अगदी समर्पक आहे.
तर आजच्या चर्चेतनं आपण निरीक्षणांच्या आधारावर हेच समजून घेणार आहोत, ही जी सोशल मीडियावर सतत तुलना होते त्याचा मुलांच्या मनावर कसा परिणाम होतो, हा जो आभासी जगातला चकचकाट आहे त्यामागे कोणती आव्हानं आहेत आणि सगळ्यात महत्त्वाचं, पालक म्हणून आपण काय करू शकतो. चला तर मग या मुद्द्यांवर सविस्तर बोलूया.
नक्कीच.
सुरुवात इथून करूया की बघा, सोशल मीडिया आज मुलांच्या आयुष्याचा अविभाज्य भाग झालाय. मित्र काय करतायत, सेलिब्रिटी कुठे जातायत, नातेवाईकांकडे काय झालंय, सगळं स्क्रीनवर दिसतं. की या सततच्या प्रदर्शनामागे एक धोका आहे मुलांच्या मनात, न कळतपणे सुरू होणारी तुलना, आणि यामुळे त्यांचं आत्ममूल्य कमी होतंय. काय सांगाल याबद्दल?
हो, हे अगदी खरं आहे. त्यांच्या लेखात हेच तर मांडतात. सोशल मीडियावर जे जग दिसतं ना, ते बऱ्याचदा फिल्टर केलेलं असतं. म्हणजे कसं की लोक फक्त निवडक, चांगले, यशस्वी क्षणच शेअर करतात. आपले अपयश किंवा साधे कंटाळवाणे दिवस कोण टाकतं फोटो? क्वचितच.
हो, बरोबर. सगळं छान छान दाखवण्याचा प्रयत्न असतो.
अगदी. त्यामुळे मुलांसमोर सतत एक आदर्श पण अवास्तव चित्र उभं राहतं. आणि मानसशास्त्रीयदृष्ट्या बघितलं तर किशोरवयीन मुलांचा मेंदू अजून विकसित होत असतो. त्यांची स्वतःची ओळख, म्हणजे काय म्हणतात त्याला, आयडेंटिटी तयार होत असते आणि ते इतरांच्या मान्यतेसाठी खूप संवेदनशील असतात.
म्हणजे इतरांना काय वाटेल याचा खूप विचार करतात या वयात.
बरोबर. मग अशा वेळी जेव्हा ते सतत इतरांच्या आयुष्यातले फक्त हायलाइट्स बघतात, तेव्हा नकळतपणे त्यांना वाटायला लागतं की आपलं आयुष्य, आपली क्षमता, आपलं दिसणं हे कुठेतरी कमी आहे. ही भावना मग हळूहळू वाढत जाते.
अच्छा, म्हणजे हे फक्त त्याच्याकडे आहे माझ्याकडे नाही इतकं साधं नाहीये, तर याचे भावनिक परिणाम जास्त खोलवरचे आहेत.
नक्कीच. ही तुलना फक्त वस्तूंपुरती नसते. अनुभवानुसार यातून मुलांमध्ये खूप नकारात्मक विचार येऊ शकतात. म्हणजे मी इतरांसारखा लोकप्रिय नाही किंवा माझं आयुष्य इतरांसारखं इंटरेस्टिंग नाही, माझ्या चेहऱ्यावर पिंपल्स आहेत, इतरांची त्वचा किती छान आहे किंवा अगदी माझे पालक इतरांसारखे नाहीत, असले विचार येतात.
अरे बापरे.
आणि हे विचार फक्त येतात आणि जातात असं नाही, ते त्यांच्या मनात न्यूनगंड निर्माण करू शकतात. म्हणजे स्वतःला कमी लेखण्याची सवय.
इन्फिरियॉरिटी कॉम्प्लेक्स ज्याला म्हणतात.
हो, आणि मग या न्यूनगंडातून पुढे चिंता म्हणजे अँझायटी, सततची अस्वस्थता, अभ्यासात लक्ष न लागणं, इतकंच काय तर गंभीर म्हणजे नैराश्य, डिप्रेशनसारख्या समस्या पण येऊ शकतात. आत्मविश्वास कमी झाला की मग नवीन गोष्टी करायला किंवा लोकांमध्ये मिसळायला पण मुलं खचरतात. म्हणजे बघा, एका आभासी जगातल्या तुलनेचे परिणाम खऱ्या आयुष्यावर किती गंभीर होऊ शकतात.
खरंच चिंताजनक आहे हे, विशेषतः किशोरवयीन मुलांसाठी. ज्या वयात त्यांचं व्यक्तिमत्व, स्वतःबद्दलची प्रतिमा घडत असते, त्यावेळी हा प्रभाव त्यांच्या आत्मविश्वासाला आतून पोखरू शकतो. मग उपाय काय? पालक काय करू शकतात? बरेच पालक फक्त म्हणतात, फोन कमी वापर, स्क्रीन टाइम कमी कर. तेवढं पुरेसं आहे का?
स्क्रीन टाईमवर नियंत्रण हवंच, ते गरजेचं आहे, यात शंका नाही. तो फक्त एक भाग झाला. त्याहून जास्त महत्त्वाचा आहे मुलांशी होणारा संवाद. पण हा संवाद म्हणजे फक्त उपदेश किंवा सूचना नाही, तो मोकळा, प्रामाणिक आणि सहानुभूतीपूर्ण असायला हवा.
संवाद पण कसा साधायचा? म्हणजे थेट विचारायचा का?
नाही, थेट विचारण्याऐवजी की तू का सारखा फोनवर असतोस, आपण जरा वेगळ्या पद्धतीने विचारू शकतो. आजकाल काय नवीन चालू आहे सोशल मीडियावर, काय बघायला आवडतं तुला, ते बघून काय वाटतं, अशा प्रश्नांमधून सुरुवात करता येते. मग हळूहळू त्यांना आभासी जग आणि वास्तव यातला फरक समजावून सांगता येतो.
पण हे समजावणं सोपं नसतं. मुलं लगेच डिफेन्सिव्ह होतात. तुम्हाला काय कळतंय त्यातलं, असं म्हणतात अनेकदा. मग काय करायचं? यावर डॉक्टर सांगतात का?
हो, ही अगदी सामान्य प्रतिक्रिया आहे. सुचवतात की पालकांनी स्वतः जजमेंटल न होता आधी मुलांचं ऐकून घ्यावं. त्यांना हे पटवून द्यायचा प्रयत्न करावा की सोशल मीडियावर दिसणारी परफेक्ट लाईफ ही अनेकदा एक तयार केलेली इमेज असते. आपण उदाहरणं देऊ शकतो. फोटो फिल्टर केलेले असू शकतात, व्हिडिओ एडिट केलेले असू शकतात. लोक फक्त चांगलीच बाजू दाखवतात.
म्हणजे ते सगळं खरं नसतं हे त्यांना समजावून सांगायचं.
बरोबर. आणि हे सांगताना हे पण स्पष्ट करायचं की आपण त्यांच्या मित्रांना किंवा त्यांच्या आवडीच्या व्यक्तींना कमी लेखत नाही आहोत. मुद्दा व्यक्तींचा नाही, तर त्या माध्यमाचा, काय म्हणतात त्याला, नेचरचा आहे. त्यांना हे समजायला मदत करायची आहे की प्रत्येकाच्या आयुष्यात चांगले वाईट दिवस येतात, पण ते सोशल मीडियावर दिसत नाहीत. त्यामुळे इतरांच्या ऑनलाईन आयुष्याशी स्वतःच्या ऑफलाईन आयुष्याची तुलना करणं चुकीचं आहे, हे त्यांच्या लक्षात आणून देणं महत्त्वाचं आहे.
म्हणजे हा संवाद सतत चालू ठेवावा लागतो, एका दिवसात होणारं काम नाहीये.
अजिबात नाही. हा सतत छोट्या छोट्या प्रसंगांमधून करत राहावा लागतो.
ठीक आहे, संवाद महत्वाचा आहे हे पटलं, पण फक्त बोलून फरक पडेल का? मुलांच्या मनात जी स्वतःबद्दलची निगेटिव्ह इमेज तयार झालीये ती बदलायला आणखी काय करायला हवं का?
आत्ममूल्य वाढवण्यासाठी काय करता येईल?
अगदी बरोबर मुद्दा मांडला तुम्ही. संवाद ही पहिली पायरी नक्कीच आहे, पण त्याला कृतीची जोड हवी. भारती दोन मुख्य गोष्टींवर भर देतात. पहिली म्हणजे मुलांमधले वैशिष्ट्यपूर्ण गुण आणि क्षमता ओळखून त्यांना त्याची जाणीव करून देणं.
म्हणजे नेमकं कसं? उदाहरण देऊन सांगाल का?
नक्कीच. बघा, प्रत्येक मुलामध्ये काहीतरी खास असतं, जे कदाचित फक्त अभ्यासातल्या मार्कांवर किंवा खेळातल्या कामगिरीवर अवलंबून नसतं. एखादं मूल खूप सहानुभूतीशील असेल, कोणी प्राण्यांची खूप काळजी घेत असेल, कोणी खूप क्रिएटिव्ह असेल, कोणी जबाबदारीने वागत असेल. पालकांनी हे गुण हेरायला हवेत आणि त्याबद्दल मुलांशी बोलायला हवं.
अच्छा.
म्हणजे असं म्हणता येईल, अरे, तू आज तुझ्या मित्राला किती छान मदत केलीस किंवा मला खूप आवडलं ज्या शांतपणे तू विचार करून हा प्रॉब्लेम सॉल्व्ह केलास. अशा प्रकारची स्पेसिफिक प्रशंसा फक्त व्हेरी गुड म्हणण्यापेक्षा जास्त परिणाम करते.
हे महत्वाचं आहे.
आणि त्याचबरोबर त्यांचे लहान सहान प्रयत्न आणि यश यांचंही कौतुक हवं. समजा चित्रकलेच्या स्पर्धेत बक्षीस नाही मिळालं, पण भाग घेतला, प्रयत्न केला, याचं कौतुक महत्वाचं. गणितात आधीपेक्षा 5 मार्क जास्त मिळाले, हे सुद्धा कौतुकास्पद आहे. यातून मुलांना मेसेज मिळतो की त्यांची व्हॅल्यू फक्त रिझल्टवर किंवा इतरांच्या मान्यतेवर नाही, तर त्यांचे प्रयत्न, त्यांचे गुण महत्वाचे आहेत.
हे खरंच खूप महत्वाचं आहे. म्हणजे आपण त्यांचं लक्ष त्यांच्यातल्या चांगल्या गोष्टींकडे वळवतोय, जेणेकरून सोशल मीडियामुळे येणारी ती नकारात्मकता कमी होईल. घेतलेली दुसरी गोष्ट कोणती?
दुसरी महत्वाची गोष्ट आहे मुलांना प्रत्यक्ष म्हणजे खऱ्या जगातले अनुभव घेण्यासाठी प्रोत्साहन देणं आणि संधी उपलब्ध करून देणं. जेव्हा मुलं आभासी जगात जास्त रमतात, तेव्हा त्यांची स्वतःची ओळख आणि समाधान हे लाईक्स, कमेंट्स, फॉलोअर्स यावर अवलंबून राहायला लागतं.
हो, हे तर दिसतं आजकाल.
याला पर्याय म्हणजे त्यांना खऱ्या आयुष्यात समाधान देणारे अनुभव मिळवून देणं.
जसं की?
उदाहरणार्थ एखादा खेळ खेळायला लावणं, मग तो क्रिकेट असो, बॅडमिंटन किंवा घरात कॅरम, काही, किंवा एखादं वाद्य शिकायला, चित्रकला करायला किंवा कोणताही छंद जोपासायला प्रोत्साहन देणं. मित्रमैत्रिणींना फक्त ऑनलाईन चॅट करण्याऐवजी प्रत्यक्ष भेटायला, खेळायला पाठवणं. कुटुंबासोबत एकत्र जेवणं, फिरायला जाणं, गप्पा मारणं, अगदी घरातली छोटी जबाबदारी देणं, झाडांना पाणी घालणं किंवा कपाट आवरणं.
पण या सगळ्याचा आत्ममूल्याशी कसा संबंध आहे?
आहे ना. जेव्हा मुलं या खऱ्या जगातल्या ॲक्टिव्हिटीजमध्ये भाग घेतात, तेव्हा त्यांना अनेक गोष्टी प्रत्यक्ष अनुभवायला मिळतात. खेळातून टीमवर्क, हारजीत पचवणं शिकतात. छंदातून एकाग्रता, काहीतरी नवीन तयार केल्याचा आनंद मिळतो. कुटुंबासोबत वेळ घालवल्याने सुरक्षित वाटतं, आपुलकी वाढते.
जबाबदारी घेतल्याने मी पण काहीतरी करू शकतो हा विश्वास वाढतो.
अच्छा, म्हणजे सेल्फ एस्टीम वाढायला मदत होते.
अगदी. हे सगळे अनुभव त्यांच्या मनात एक सकारात्मक प्रतिमा तयार करतात, जी त्यांच्या स्वतःच्या कृतीवर, अनुभवांवर आधारित असते, सोशल मीडियावरच्या इतरांच्या प्रतिक्रियांवर नाही. त्यामुळे जेव्हा ते सोशल मीडियावर काही तुलनात्मक पोस्ट बघतात, तेव्हा त्यांचा स्वतःवरचा विश्वास लगेच ढळमळीत होत नाही. त्यांचं भावनिक कवच म्हणजे इमोशनल शील्ड जास्त मजबूत होतं. आपण जर याला मोठ्या चित्रात पाहिलं तर हे अनुभव त्यांना केवळ सोशल मीडियाच्या दबावापासून नाही, तर आयुष्यातल्या इतर आव्हानांना सामोरं जायलाही मदत करतात.
म्हणजे एकीकडे संवाद साधून आभासी जगाचं स्वरूप समजावून सांगायचं आणि दुसरीकडे खऱ्या जगातले सकारात्मक अनुभव देऊन त्यांचं आत्ममूल्य वाढवायचं. ही एक प्रकारे दुहेरी रणनीती झाली म्हणायची. पण हे सगळं करताना आपण सोशल मीडियाला पूर्णपणे विलन ठरवणं योग्य आहे का? कारण ते टाळणं तर शक्य नाहीये आजच्या जगात.
नाही. सोशल मीडिया हे एक टूल आहे. त्याचे फायदेही आहेत. माहिती मिळते, मित्रमैत्रिणी संपर्कात राहतात, नवीन गोष्टी शिकता येतात. मुद्दा आहे तो कसा वापरायचा आणि त्याकडे कसं बघायचा याचा. सोशल मीडिया बंद करणं हा उपाय नाही, तर त्याचा हेल्दी वापर कसा करायचा हे मुलांना शिकवणं गरजेचं आहे.
बरोबर.
आणि ही जबाबदारी फक्त पालकांची नाहीये. शिक्षक, समुपदेशक म्हणजे एकूणच समाजाने यात भूमिका घ्यायला हवी. शाळेत यावर मोकळी चर्चा व्हायला हवी. मुलांमध्ये चिकित्सक विचार करण्याची क्षमता म्हणजे क्रिटिकल थिंकिंग डेव्हलप करायला हवी, जेणेकरून ते ऑनलाईन दिसणाऱ्या प्रत्येक गोष्टीवर लगेच विश्वास ठेवणार नाहीत किंवा तुलना करत बसणार नाहीत.
म्हणजे सगळ्यांचीच जबाबदारी आहे. तर मग या सगळ्या चर्चेचा सार काय काढता येईल? काय महत्वाचे मुद्दे लक्षात ठेवायला हवेत असं वाटतं?
मला वाटतं ह्यातून मिळणारा सर्वात महत्त्वाचा संदेश हा आहे की मुलांनी आणि खरं तर आपण सगळ्यांनीच इतरांशी तुलना करण्याच्या फंदात पडण्यापेक्षा स्वतःच्या प्रवासावर लक्ष केंद्रित करावं. माझी स्वतःची बलस्थानं काय आहेत, माझी आवड काय आहे, मी कालपेक्षा आज काय चांगलं केलं, हे प्रश्न जास्त महत्त्वाचे आहेत.
स्वतःवर फोकस करणं महत्वाचं आहे.
अगदी. यश किंवा आनंदाची व्याख्या सोशल मीडियावरच्या लाईक्सवरून किंवा लोकप्रियतेवरून नाही, तर स्वतःच्या समाधानावरून आणि प्रयत्नांवरून ठरवायला शिकणं हे खरं आत्ममूल्य आहे. जर आपण मुलांना हे मूल्य देऊ शकलो, तर ते सोशल मीडियाच्या जगात वावरतानाही स्वतःचा तोल सांभाळू शकतील. ते अधिक आत्मविश्वासपूर्ण आणि भावनिकदृष्ट्या स्थिर व्यक्ती म्हणून मोठे होतील. आणि हे सगळं बोलताना एक विचार मनात येतोच की आपण मोठे म्हणून नकळत का होईना या तुलनेच्या संस्कृतीला खतपाणी तर नाही ना घालत? मुलांच्या मार्कांची तुलना, दिसण्याची तुलना, यशाची तुलना हे कुठेतरी थांबायला हवं आपल्याकडूनही.
अगदी खरं आहे. तर आज आपण Dr. Suresh Bharati यांचा सोशल मीडियावरील तुलना मुलांचे आत्ममूल्य या लेखाच्या आधाराने खूप महत्त्वाच्या मुद्द्यांवर चर्चा केली.
सोशल मीडियावरचं आभासी जग मुलांच्या मनावर कसं परिणाम करतं, तुलनेमुळे आत्मविश्वास कसा कमी होतो आणि उपाय म्हणून संवाद, मुलांच्या गुणांची कदर आणि प्रत्यक्ष अनुभव किती महत्वाचे आहेत हे आपण पाहिलं.
हो, आणि जाता जाता एक भविष्याचा विचार करायला लावणारा मुद्दा नक्कीच आहे. आज आपण सोशल मीडियाबद्दल बोललो, पण टेक्नॉलॉजी खूप वेगाने बदलतीये. आता AI म्हणजे कृत्रिम बुद्धिमत्ता ज्या प्रतिमा, व्हिडिओ, आवाज तयार करते, ते इतके खरे वाटतात की आभासी आणि वास्तव यातला फरक ओळखणं अजून कठीण होत जाईल.
हो, ही तर खूप मोठी चिंता आहे पुढची.
त्याला अशा भविष्यात जिथे खरं काय आणि बनावट काय हेच समजणं एक आव्हान असेल, तिथे मुलांच्या आत्ममूल्याचं संरक्षण करण्यासाठी, त्यांची स्वतःबद्दलची सकारात्मक भावना टिकवून ठेवण्यासाठी आपल्याला आजच्या उपायांव्यतिरिक्त अजून कोणत्या नवीन विचार पद्धती आणि साधनांची गरज भासेल, हा एक मोठा प्रश्न आहे ज्यावर आपण सगळ्यांनीच विचार करायला हवा.